नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tet मला देता येईल का? जर माझं टी टी आणि ctet मी क्वालिफाय नाहीये किंवा एक्झाम दिलेलीच नाहीये मी, तर मी tet देऊ शकतो का? याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून विशेष माहिती आपण घेऊया. टी टी आणि ctet जर दिली असेल तुम्ही तर बघा, टी टी आणि ctet या एक्झामला तुम्हाला साधारणतः कमीत कमी पेपर वनला आणि पेपर टूला दोघंही पेपरला तुम्हाला कमीत कमी कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही तर कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना कमीत कमी ब्याऐंशी मार्क आणि ओपनचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला नव्वद मार्क पाडावे लागतील. जर तुम्ही ही एक्झाम दिलेलीच नाहीये तर मग मला tet देता येईल का, असा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया, टी टी ctet पास नाही मला ही एक्झाम देता येईल का, वयोमर्यादेनुसार मी या एक्झामसाठी पात्र आहे का. त्यानंतर खूप गॅप पडलेला आहे, डी एड बी एड तर झालंय माझं सर, खूप गॅप पडलेला आहे, मग मला ही एक्झाम देता येईल का आणि कुठे मिळू शकते नोकरी. सुरुवातीलाच मी अनाऊन्स करतो की ज्या विद्यार्थ्यांचं डी एड आणि बी एड झालेलं आहे असेच विद्यार्थी या एक्झाममधून टेटमधून शिक्षक भरतीसाठी अप्लाय करू शकता किंवा शिक्षक होऊ शकता. मग कुठे मिळू शकते तुम्हाला नोकरी ते पण मी तुम्हाला सांगतो, या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सगळी माहिती मी देतो. आता तिकडे जाण्यापूर्वी ignite academy येणाऱ्या या टेटसाठीची एकोणावीस नोव्हेंबरपासून नवीन बॅच आपण चालू केलेली आहे. ही बॅच ही exam I B P S घेणार आहे. सो I B P S pattern नुसार तुमची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये I B P S expert faculty पूर्ण तुम्हाला इथे असणार आहे. बघा, बुद्धिमत्ताला कृष्णा पाटील सर आहे, गणिताला बोबडे सर आहे, इंग्लिशला बोडखे सर आहे, अमोल गाडेकर सर जी एसला आहे, मराठी मानसशास्त्राला शेळके सर आहे आणि डाके सर तुम्हाला मानसशास्त्र शिकवणार आहे. नियमित लाईव्ह लेक्चर असणार आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, किती वेळेस तुम्ही लेक्चर बघू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता. ज्या विषयातल्या ज्या टॉपिकची तुमची अडचण आहे ते टॉपिक सुद्धा तुम्ही इथे जाऊन बघू शकता. नोट्स आणि प्रॅक्टिस टेस्ट भरपूर स्वरूपात मिळणार आहे तुम्हाला, टेस्ट सिरीज भरपूर मोठ्या प्रमाणात अवेलेबल असणार आहे. डाऊट क्लिअरिंग सेशन आणि मेंटरिंग सेशन प्रत्येक विषयाची फॅकल्टी तुमच्याशी बोलणार आहे. ही बॅच तुम्हाला आता जर परचेस केली तर तुम्हाला दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी, पण जर तुम्ही आमचे ओल्ड स्टुडंट असाल तर ओल्ड स्टुडंटला तुम्हाला एक हजार रुपये ऑफ म्हणजे एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये बॅच अवेलेबल आहे. आणि जे विद्यार्थी नवीन असेल त्यांना पहिल्या पाचशे मध्ये ऍडमिशन घेतलं तर पाचशे रुपये ऑफ म्हणजे दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टी लागणार आहे. जे ओल्ड स्टुडंट त्यांना अठरा नोव्हेंबर पर्यंतच ही फॅसिलिटी असणार, सो लगेच आपलं ऍडमिशन कन्फर्म करा. ignite academy च्या ॲपवर जायचं, डायरेक्ट बॅच परचेस करा किंवा खालच्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. का करा, कारण ignite academy ने आतापर्यंत रिझल्ट चांगले दिले, एक हजार पंचवीस प्लस विद्यार्थी गेल्या वर्षामध्ये शिक्षक भरतीमध्ये सिलेक्ट झालेले आहे आणि ही बॅच तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली असणार, लक्षात घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. टी टी आणि ctet पास नाहीये मग मी एक्झाम देऊ शकतो का, याचं उत्तर देण्याच्या अगोदर काही मुद्दे नीट लक्षात घ्या. तुमचा ctet T T C T T तुम्ही पास नाहीये. बघा तुमचं जर बी एड झालं असेल, बी एड झालं असेल तर बी एडची विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकता जरी त्यांची सी टी टी किंवा टी टी पास नाहीये. मग बी एड प्लस तुमच्याकडे पदवी जर असाल, बी एड प्लस पदवी असाल तर तुम्ही नववी नववी ते दहावी म्हणजे नववी आणि दहावी असं म्हणून त्याला नववी आणि दहावी या वर्गासाठी शिक्षक होण्यासाठी पात्र आहात. पण शिक्षक होण्यासाठी तुम्हाला tet द्यावी लागते, म्हणून ती ही एक्झाम तुम्ही द्यायला हवी, बरोबर. तुमची सी टी टी जरी पास नाही पण तुम्ही एक्झाम ही द्यायला हवी. दुसरं, तुमचं बी एड झालेलं आहे, बी एड प्लस तुमचं पदवी आहे आणि पदवीनंतर पदव्युत्तर पदवी पण आहे. बघा तुमच्याकडे पदवी पण आहे, पदवी पण आहे. आता साहजिक आहे पदवी झाल्यानंतरच पदव्युत्तर पदवी मिळते, तरी पण मी इथे लिहितो पदव्युत्तर पदवी आहे. हे जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही नववी, दहावी, त्यानंतर अकरावी आणि बारावी ह्या चारही वर्गांसाठी शिक्षक होण्यासाठी पात्र आहात. पण ते शिक्षक होण्यासाठी तुम्हाला tet एक्झाम द्यावी लागते. आता तुमचं डी एड झालेलं आहे, डी एड झालेलं आहे पण तुमच्याकडे T T C T T नसेल तर तुम्ही एक्झाम देऊ शकतात का? नाही. tet देऊ शकतात का? नाही, कारण टेटला तुम्हाला डी एडच्या विद्यार्थ्यांना टी टी किंवा सी टी टी पास असावंच लागतं तर आणि तरच तुम्ही एक्झाम देऊ शकता, अन्यथा देऊ शकत नाही. बाकी डी एड झालंय तुमचं, T T paper one paper two pass आहे, बी एड झालंय, पदवी झालंय, पदव्युत्तर पदवी झालंय, paper one paper two pass आहे, अशा विद्यार्थ्यांच्या पात्रतेबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे. सो पाठीमागचा व्हिडिओ जाऊन चेक करा, त्यात मी तुम्हाला डिटेल्स पात्रता, tet द्यायची असेल तर काय पात्रता आहे हा सेपरेट व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा, त्यात पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. सो इथे जर बघितलं, हे जर पास नसेल तर हे दोन विद्यार्थी म्हणजे डी एड बी एड वाले हे दोन विद्यार्थी ज्यांचं पदवी झालं असेल किंवा पदव्युत्तर पदवी असेल तर हे विद्यार्थी टेटच्या माध्यमातून शिक्षक भरतीसाठी पात्र असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, वयोमर्यादेनुसार मला tet देता येईल का? आता बरेचसे गृहिणी आहेत ज्या गृहिणी डी एड झालंय, बी एड झालंय, बराच गॅप पडलाय आणि बराच गॅप नंतर आता परत ही tet एक्झाम आलेली, शिक्षक भरती होऊ शकतात. सो त्या विद्यार्थिनींना, त्या गृहिणींना हा प्रश्न आहे की सर वयोमर्यादेत मी बसणार आहे का? तर यस, वयोमर्यादेबद्दल तुम्हाला सांगायचं ठरलं तर बघा लिखित स्वरूपात त्यांचं आहे. बघा ज्या वर्षी ॲड येते, आता हा रेफरन्स मी तुम्हाला घेतलेला आहे, रेफरन्स आहे दोन हजार बावीस tet एक्झामचा आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे बघा दरवर्षी एक्झाम येते, जसं की ह्या वर्षी एक्झाम येईल त्यावेळेस एक डेट दिली जाईल, त्या डेटमध्ये तुमचं वय किती असावं लागतं. ओपन कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर ओपनच्या विद्यार्थिनींना बघा मेल फिमेल ओपन जर असाल तुम्ही तर अठरा ते अडतीस वर्षापर्यंतचे विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतात tet आणि शिक्षक भरतीसाठी पात्र असू शकतात. आणि कॅटेगरीमधून तुम्ही बिलॉंग करत असाल तर अठरा ते अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत एक्झाम तुम्हाला देता येते आणि ते विद्यार्थी शिक्षक भरतीसाठी पात्र असणारे, लक्षात घ्या. त्यानंतर जे विद्यार्थी याच्या व्यतिरिक्त म्हणजे जसं की खेळाडू आहे, एखादा विद्यार्थी खेळाडू जर असेल तर खेळाडू म्हणून तुम्हाला बघा वयाच्या पाच वर्षापर्यंत सूट म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत खेळाडू सुद्धा ओपन असाल आणि खेळाडू असाल तर पाच वर्ष तुम्हाला सूट असणार, हे पण लक्षात घ्या. त्यानंतर दिव्यांग उमेदवार असाल तुम्ही, दिव्यांग असाल पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला सूट आहे. त्यानंतर तुम्ही जर प्रकल्पग्रस्त भूकंप सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. तुम्ही जर अंशकालीन कर्मचारी सर्टिफिकेट असेल तर पंचावन्न वर्षापर्यंत सूट आहे. माजी सैनिक असाल तर जेवढी सर्व्हिस तुम्ही दिली, अठरा वर्ष दिली असेल तेवढी तुमच्या वयामधनं वजा करायची, प्लस तीन वर्ष तुम्हाला एक्स्ट्रा तरतूद आहे. सो त्यानुसार तुम्ही एक्झाम देऊ शकता. माजी सैनिकांना त्यांना सर्टिफिकेट लागतं, ते सर्टिफिकेट तुम्हाला इथे उपलब्ध करूनच फॉर्म भरायचा. सो हे विद्यार्थ्यांना एक्झाम देता येते. एज लिमिटमध्ये तुम्ही इथे बसत असाल तर नक्कीच तयारी लागा. tet ची जाहिरात येणार आहे, थोडं मागे पुढे होईल पण जाहिरात येणार आहे, कारण आता टी टी पण झाली आहे, सी टी पण झाली आहे आणि जरी तुमचं पास नसाल C T T T T तर तुम्ही एक्झाम देऊ शकता, तयारी लागा. गॅप खूप जास्त पडलेला असेल तरी तुम्ही एक्झाम द्यायला हरकत नाही, कारण इथे तुम्हाला एक्झामला जो syllabus आहे हा syllabus चा अभ्यास करायचा आहे. ऑनलाईन एक्झाम आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे. सो पाठीमागच्या इयरमध्ये भरपूर विद्यार्थी शिक्षक म्हणून पात्र झालेले आहे, शिक्षक म्हणून रुजू पण झालेले आहे. सो तुम्हाला एक संधी घ्यायला हरकत नाही. आता गॅप पडला असेल तर अभ्यास कसा करायचा याचा सेपरेट व्हिडिओ माझा येणार आहे, त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्यावरती तुम्हाला गॅप जरी पडला टू the point किती विषय आहे, किती विषयाला किती मार्क आहे, कसा अभ्यास करायचा, प्लॅनिंग कसं करायचं, दिवसाचं कसं करायचं, आठवड्याचं कसं, महिन्यांचं कसं करायचं, टेस्ट सिरीज कशा सोडवायच्या, तुमच्या विकनेसवर कसं काम करायचं, याबद्दल डिटेल माझा व्हिडिओ येणार. त्यासाठी तुम्हाला बघावं लागणार हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि फायदा काय होणार आहे, मग तुम्ही म्हणता सर आम्ही देऊ शकतो, आम्ही जर दिलं तर फायदा काय होणार आहे? फायदा तुम्हाला नोकरी मिळू शकते, सरकारी नोकरी कुठे मिळू शकते बघा, तुम्हाला झेडपी मध्ये नोकरी मिळू शकते, तुम्हाला नगरपालिकांच्या जेवढ्याही शाळा आहे, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका शाळा तिथे मिळू शकतं, किंवा संस्थापक संस्था लेव्हलला ज्या शाळा आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा, म्हणजे शाळा पण आणि ज्युनियर कॉलेज पण अकरावी बारावी म्हणजेच नववी दहावी नववी दहावी अकरावी बारावी ह्या वर्गांसाठी तुम्ही इथे शिक्षक म्हणून रुजू होऊ शकतात. शिक्षक व्हायचं असेल तर tet मात्र कंपल्सरीच असणार आहे. सो तुम्ही आता tet जर दिली तर पुढच्या वर्षभरात जेवढ्याही जाहिराती येतील शिक्षक भरती संदर्भात पोर्टलवरनं त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो लगेच अप्लाय करा, अप्लाय करा, अप्लाय करा म्हणजे अजून जाहिरात येणार आहे, अप्लाय करायचं आहे. सो अभ्यासाला सुरुवात करा आणि अभ्यासाला सुरुवात जर करणार असाल तर ignite academy ची टीम तुमच्या बरोबर आहे. लगेच ज्यांना ज्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता वाटत असेल अशा विद्यार्थ्यांनी लगेच ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच चालू होणार आहे एकोणावीस नोव्हेंबर पासून, अगदी दोन दिवसांनी चालू होणार आहे. लगेच ऍडमिशन घ्या. त्यासाठी या ignite academy च्या ॲपला डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा तुम्हाला जर शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. ही पूर्ण टीम तुम्हाला प्रॉपर I B P S pattern नुसार शिकवणार आहे. बॅचचं नाव गुरु थ्री पॉईंट ओ ची बॅच आहे, I B P S pattern आहे, पूर्ण प्रॉपर वैशिष्ट्य आहे त्या बॅचमध्ये असणार आहे. बॅचची फी तुम्ही जर आत्ता केली ऍडमिशन तर पाचशे विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतली तर पाचशे रुपये ऑफ, दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टी. आपले ओल्ड स्टुडंट असेल त्यांना एक हजार ऑफ, एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. फक्त अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ऍडमिशन घेणं गरजेचं असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ignite academy ने आतापर्यंत खूप जास्त रिझल्ट दिलेले आहे. हे सगळे शिक्षक मागच्या वर्षामध्ये झालेले आहे. एक हजार पंचवीस प्लस शिक्षक म्हणून इथे रुजू पण झालेले आहेत. बघा, हे सगळे शिक्षक आहे. शिक्षण विस्तार अधिकारी सुद्धा भरपूर सारे घडलेले आहे. प्राथमिक स्वरूपात मी काही व्हिडिओ तुम्हाला इमेजेस तुम्हाला दाखवतोय. ignite academy चं ॲप डायरेक्ट डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करा. पण तयारीला लागा, कारण दिवस तुमच्याकडे फक्त मिळाले तर तीन महिने तुम्हाला मिळू शकतात. ह्या तीन महिन्यात तुम्हाला दोनशे प्रश्नांची तयारी करायची आहे, सगळ्या विषयांची तयारी करायची. बाकी किती विषय आहेत, किती मार्क आहेत, सगळं बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओ तुम्हाला डिटेल माहिती देतो आणि प्लॅन कसा करायचा ते पण सांगतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.